नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण घेऊन आलेलो आहे स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी गणित आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे वयवारी, म्हणजेच वयवारीशी रिलेटेड असणारी जी काही गणित आहेत ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला चालू करूया आपण वयवारीतलं पहिलं एक्झाम्पल. तर पहिलं एक्झाम्पल आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज बहात्तर वर्षे आहे. म्हणजे आजच्या वयांची बेरीज आपल्याला काय दिलेलं आहे बघा, आजच्या वयांची बेरीज किती दिलेली आहे तर बहात्तर वर्ष दिलेली. ठीक आहे. दुसरी गोष्ट आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, व सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चार सहा सहा सात आहे, तर त्यांचे आजचे वय किती हे आपल्याला काढायचे. म्हणजे आता आपल्याला दिलेलं काय आहे तर सात वर्षापूर्वीचे वयांचे गुणोत्तर काय दिलेलं आहे तर चार सहा आणि सहा सात हे दिलेले आहे. तर आजचं गुणोत्तर, तर आजचं म्हणजे सात वर्षापूर्वी त्यांचं वय काय असणार आहे तर सात वर्षापूर्वी त्यांचे वय काय असणार आहे सांगा. तर जर आपण एक्स कन्सिडर केलं तरी चालेल किंवा ए टू झेड मधलं कुठलंही लेटर्स घेतलं तरी चालेल. तर आपण शक्यतो एक्स कन्सिडर करतो म्हणून काय घेतलं बघा, ह्यांचं वय जे असणार आहे ते पहिल्या व्यक्तीचं वय काय असणार आहे चार एक्स असणार आहे, दुसऱ्या वयचं काय असणार आहे सहा एक्स असणार आहे आणि तिसरी व्यक्ती आहे ती किती असणार आहे सहा सात एक्स. आता गुणोत्तर असल्यामुळं आपण काय करतो बघा, एखादी ज्या वेळेला संख्या आपल्याला दिली जाते, आता वीस छेद पंधरा दिले तर या संख्येला काय होतं तर पाच नी काय होतं भाग जातो, म्हणजेच काय होतं पाच चौक आणि पाच त्रिक म्हणजे चार छेद तीन आलेले. म्हणजेच काय झालं तर या संख्येला परत एकदा आपण सेम संख्येनं जर भाग घालवला तर आपल्याला काय येणार आहे, जे आपलं वयांचं होतं म्हणजे वीस आणि पंधरा होतं ते सेम येणार आहे. म्हणून आपण कन्सिडर करताना काय करणार आहे तर एक्स हा व्हेरिएबल कन्सिडर करणार आहे. आता आपल्याला काय करायचंय तर आजचं वय काढायचंय. आता आजचं वय काढताना काय होईल बघा, जर आपल्याला सात वर्षापूर्वीचं वय दिलं असेल आणि आपल्याला आजचं वय काढायचं असेल आपलं, तर आपण काय करेल, सात वर्षापूर्वीचं जर वय दहा वर्ष आपल्याला दिलं असेल आणि सात वर्षानंतर म्हणजे आजचं वय आपल्याला काढताना आपण काय करणार दहा अधिक सात करणार म्हणजे सतरा येईल. त्याच पद्धतीने आपण काय करणार आहे तर त्या व्यक्तींची वय सात वर्षापूर्वी त्या व्यक्तींची वय काय होती चार एक्स, सहा एक्स आणि सात एक्स होती. म्हणजेच त्या व्यक्तींची आजची वय काय असणार आहेत काय असणार आहेत, तर पहिल्या व्यक्तीचं काय असणार आहे चार एक्स अधिक सात, दुसऱ्या व्यक्तीचं काय असणार आहे सहा एक्स अधिक सात आणि तिसऱ्या व्यक्तीचं काय असणार आहे सात एक्स अधिक सात असणार आहे. का तर त्यांनी काय सांगितलं होतं, सात वर्षापूर्वीचं सांगितलं होतं, म्हणजे सात वर्षानंतर म्हणजे आजचं वय आपल्याला काढायचं आहे, म्हणून आपण काय केलं प्रत्येक वयात सात हे ऍड केलेलं आहे. आता गिवन कंडिशन म्हणजे दिलेली अट काय आहे, दिलेल्या अटीवरून, तर दिलेली अट काय आहे तर त्या सगळ्यांच्या वयांची म्हणजे जी आजची वय आहे त्या सगळ्या वयांची बेरीज ही किती आहे बहात्तर आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे बघा, तर चार एक्स अधिक सात अधिक सहा एक्स अधिक सात अधिक सात एक्स अधिक सात बरोबर बहात्तर दिलेले आहे. आता इथं बघा आपल्याला लाईक टर्म्स एकत्र करायचे आहेत. लाईक टर्म्स म्हणजे काय, ज्यात एक्स एक्स आहे त्या एकत्र करायचे आहेत. म्हणजेच काय होईल बघा, चार एक्स अधिक सहा एक्स अधिक सात एक्स, त्याच पद्धतीने जे नंबर्स आहेत ते पण एकत्र करायचे आहेत. म्हणजेच बघा सात अधिक सात अधिक सात बरोबर बहात्तर. आता इथं जर बेरीज केली, ह्या तीन सोडवायचे, हे तीन सोडवायचे, सात चार दहा, दहा आणि सात किती होतात तर सतरा एक्स झाले, अधिक सात चौदा, चौदा आणि सात एकवीस झालेले आहेत बरोबर बहात्तर. हा आता एकवीस हा काय होता बेरीज होता, अपोजिट साईडला गेल्यावर काय होणार आहे वजा होणार आहे. म्हणजेच काय होईल बघा सतरा एक्स बरोबर बहात्तर वजा एकवीस म्हणजेच किती आलेले आहेत, दोनातनं एक गेले एक राहिले, सातातनं एक गेले पाच राहिले. आता बघा एक्स बरोबर एकावन्न भागिले सतरा का, तर हा सतरा जो होता तो काय होता गुणाकारात होता, इकडे आल्यानंतर भागाकारात केलेले आहे. आता सतराच्या पाड्यात एकावन्न आहे म्हणून सतरा त्रिक एकावन्न. आडवा भागाकार कसा करायचा त्याची जर पद्धत तुम्हाला बघायची असेल तर त्याची लिंक तुम्हाला गणिताची बेस या प्लेलिस्टमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो प्लेलिस्टमध्ये आपल्या गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण दिलेले आहेत ते तुम्ही नक्की बघून घ्या. आता इथे बघा सतरा त्रिक एकावन्न म्हणजेच एक्स बरोबर आपले किती आलेले तीन आलेले आहेत. पण आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची होती का, नाही, आपल्याला त्या सगळ्यांची वय काढायची आहेत. पण कधीची वय काढायची तर त्यांची आजची वये काढायची. आता पहिलं जे वय आहे ते काय असणार आहे बघा, चार एक्स अधिक सात होतं, म्हणजेच एक्स जिथं आहे ती किंमत तिथं ठेवणार आहे. म्हणजेच काय होईल बघा चार गुणिले तीन अधिक सात म्हणजेच बघा चार त्रिकम बारा, बारा अधिक सात म्हणजेच किती झालेले एकोणीस आलेले. दोन नंबरचं जे वय होतं ते काय होतं आपलं सिक्स एक्स अधिक सात म्हणजे सहा एक्स अधिक सात होतं, म्हणजे सहा गुणिले तीन अधिक सात, साई बारा साई त्रिक अठरा, अठरा अधिक सात झाले म्हणजे इथं आले पंचवीस. आणि तिसरं वय होतं आपलं सात एक्स अधिक सात होतं. आता सात एक्स म्हणजे सात गुणिले तीन अधिक सात, सात त्रिक एकवीस अधिक सात म्हणजे आठ आणि हे दोन अठ्ठावीस. आता बघा एकोणीस पंचवीस आणि अठ्ठावीस, ऑप्शन एकोणीस, पंचवीस आणि अठ्ठावीस, म्हणजे तिसरा ऑप्शन हा या गणिताचा काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. दुसरं गणित बघतोय आपण आणि दुसऱ्या गणितात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या अडीच पट आहे. म्हणजे आईचं वय आहे त्यासाठी आपल्याला आधी काय घ्यायला लागेल बघा, अंकिताचं वय घ्यायला लागेल. अंकिताचे वय काय घेणार आहे, एक्स मानू. ठीक आहे, आता आईचे वय सांगितलेले आहे म्हणजे आईचे वय हे काय आहे, अंकिताच्या वयाच्या अडीच पट आहे. अडीच पट म्हणजे दोन पॉईंट पाच, म्हणजेच आपण काय घेऊ शकतो, पाच छेद दोन एक्स, म्हणजे अंकिताचं एक्स वय काय मांडलं होतं आपण, एक्स मांडलं होतं, म्हणजेच अंकिताच्या वयाच्या अडीच पट कुणाचं वय आहे, तर आईचं वय आहे. ठीक आहे, आणि तिच्या भावाच्या वयाच्या चार पट आहे. हे कुणाचं वय आहे, तर आईचं वय भावाच्या वयाच्या चार पट आहे. म्हणजेच आपण भावाचं जे वय आहे ते घेताना काय घेणार आहे, तर आता भावाच्या चार पट आहे, पण भावाचं वय आपण काय मांडलेलं नाहीये, पण आईच्या वयाला आपण चार न भागलं तरीही चालेल. म्हणजेच आईचं वय काय होतं आपलं, पाच छेद दोन एक्स गुणिले एक छेद चार केलं तर भावाचं जे वय होईल ते काय होईल बघा, वरच्या वरच्या संख्येचा म्हणजे छेदाछेदाचा गुणाकार आणि अंशांशाचा गुणाकार करतो कधी, ज्यावेळेला गुणाकाराचं चिन्ह मध्ये असेल त्यावेळेला, म्हणजेच पाच एके पाच आणि चार दोन्ही आठ एक्स, हे कुणाचं वय झालं तर भावाचं वय झालं. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, त्यांचे एकूण वय सहासष्ट वर्षे आहे. एकूण वय म्हणजे काय, तर त्या तिघांच्या वयांची बेरीज ही किती वर्षे आहे, सहासष्ट वर्षे. तर अंकिताच्या भावाचे दोन वर्षानंतरचे वय किती असेल ते आपल्याला काढायचं आहे. आता दिलेली अट, दिलेली अट काय आहे, तर तिघांची बेरीज, कुठली, अंकिताचं वय, तिच्या आईचं वय आणि तिच्या भावाचं वय, या सगळ्यांची बेरीज आहे किती, सहासष्ट वर्षे. आता बघा इथं छेद समान नाहीये, त्यामुळे इथं आपल्याला एलसीएम काढून घ्यायला लागेल, म्हणजे लसावी काढून घ्यावं लागेल. आणि लसावी कसा काढायचा त्याचे जो व्हिडिओ आहे त्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघून घ्या. आता इथं बघा एलसीएम इथं आठ आहे, म्हणून आपण काय करणार आहे, प्रत्येक संख्येला आठ नी गुणणार आहे, किंवा आता इथं आठ नी गुणलं म्हणून इथं आठ एक्स आले, इथं चार दोन्ही आठ येतात, म्हणजे चार नी गुणलं तर चार पंचे वीस एक्स आले, अधिक इथं पाच एक्स तसेच राहणार आहेत आणि भागाकारात आठ राहणार आहेत, इथं सहासष्ट. ठीक आहे, आता इथं बघा आठ एक्स अधिक बावीस एक्स अधिक पाच एक्स म्हणजे सगळे लाईक टर्म्स आहेत, त्यामुळे आपण या सगळ्यांची काय करू शकतो, बेरीज करू शकतो. म्हणजेच बेरीज किती येणार आहे बघा, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि वीस किती होतात तर तेहतीस होतात, म्हणून इथं आले आपले तेहतीस एक्स भागिले किती होते आठ बरोबर सहासष्ट. आता इथं आठ जो होता तो काय होता आपला भागाकारात होता, तो इकडे गेल्यानंतर काय होणार आहे सहासष्टला गुणाकारात जाणार आहे, म्हणजे तेहतीस एक्स बरोबर सहासष्ट गुणिले आठ. पण हा तेहतीस इथे एक्स ला गुणाकारात आहे म्हणजे तो परत इकडे जाऊन काय होणार आहे, भागाकारात जाणार आहे. परत एकदा इथे आपली काय आलेली आहे, आडवा भागाकार पद्धत आलेली आहे, त्यामुळे परत एकदा आडवा भागाकार तेहतीस एके तेहतीस, तेहतीस दोन्ही सहासष्ट आणि आठ दोन्ही किती आलेले सोळा, म्हणजे एक्स बरोबर किती आले आपले सोळा आले. पण आपल्याला काय पाहिजे तर भावाचं वय काढायचंय आणि भावाचं वय काय आहे आपलं तर पाच एक्स छेद आठ, म्हणून भावाचे आजचे वय बरोबर पाच छेद आठ गुणिले सोळा करणार आहे. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा म्हणजे पाच दोन्ही दहा. भावाचं आजचं वय किती आलेलं आहे आपलं, दहा वर्ष आलेलं आहे. पण आपल्याला प्रश्न जो विचारलाय तो विचारलाय दोन वर्षानंतरचे वय, म्हणून दोन वर्षानंतरचे वय बरोबर दहा अधिक दोन म्हणजे पुढचे दोन म्हणजे दहा अधिक दोन म्हणजे बारा वर्षे. म्हणून आपला जो ऑप्शन आहे तो काय आहे बारा वर्षे, म्हणजे तिसरा ऑप्शन परत एकदा करेक्ट आहे. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर अजय आणि विकास यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास अकरा दिलेलं आहे. ज्यावेळेला वयवारीची गणितं येतात किंवा दुसरी कोणतीही शाब्दिक उदाहरणं येतात त्यावेळेला काय करायचं, ज्यावेळेला आपण गणित म्हणजे वाक्य वाचत जातो त्या पद्धतीने आपण ते मांडत जायचंय. त्यांनी काय होतं की स्टेटमेंट्स लक्षात येतात आपल्याला आणि सोडवायला काय होतं तर सोपं होत जातं. आता पहिलं वाक्य आपल्याला काय दिलंय तर अजय आणि विकास आहे त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिलेले आहे, ते पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. अजय व विकास यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर काय दिलेलं आहे गुणोत्तर, तर तीन तीनास अकरा दिलेले. जर आजचे वय काढले, अजयचे वय काय असणार आहे मग मगाशी सांगितलं गुणोत्तर देतात त्यावेळेला आपण काय करतो व्हेरिएबल कन्सिडर करतो आणि तो नंबर लिहितो, म्हणजे तीन एक्स झाला. व विकासचे वय काय असणार आहे हे अकरा एक्स असणार आहे, बरोबर. आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर विकास हा मीनाच्या वयाच्या बारा वर्षे लहान आहे, म्हणजेच विकासचं वय काय आहे आपलं तर अकरा एक्स आहे, बरोबर आहे. आता मीनाचं वय जर लिहिलं आपण तर काय लिहू शकतो बघा, मीनाचे वय, तर मीना ही काय आहे तर विकासपेक्षा किती वर्षांनी बारा वर्षांनी मोठी आहे, विकास हा बारा वर्षांनी लहान आहे, म्हणजेच विकासच्या वयात आपण काय करू शकतो अकरा एक्स अधिक बारा हे लिहू शकतो, बरोबर. आता पुढे काय सांगितले तर मीनाचे वय सात वर्षांनी पंच्याऐंशी वर्ष असेल. मीनाचं वय हे काय असणार आहे सात वर्षांनी, मीनाचे वय मीनाचे सात वर्षानंतर वय किती असणार आहे तर पंच्याऐंशी वर्ष असणार आहे, बरोबर. तर बघा आता तिचं आजचं जर वय काढलं तर काय असणार आहे आजचे वय, मीनाचे आजचे वय काय असणार आहे बघा, मीनाचे आजचे वय काय असणार आहे, सात वर्षानंतर तिचं वय पंच्याऐंशी वर्ष असणार आहे. म्हणजे आपण काय करणार आहे, पाठीमागं सात वर्ष येणार आहे, म्हणजेच काय करणार आहे, तिच्या वयातून सात वजा करणार आहे. म्हणजेच पंच्याऐंशी मधून सात गेले तर किती राहतात, तर अठ्ठ्याहत्तर वर्षे राहतात, वर्ष राहतात. आता आपल्याला काय करायचंय बघा, पुढची कंडिशन वाचा, किंवा एक काम करू शकतो. आता इथं मीनाचं वय दोन्ही दिलेले आहेत आपल्याला. मीनाचं आजचं वय अकरा एक्स अधिक बारा आहे, आजचं मीनाचं वय आपल्याला माहिती आहे अठ्ठ्याहत्तर आहे, म्हणजे याच्यावरून आपण एक्सची किंमत काढू शकतो आणि एक्सच्या किमतीवरून अजयचं आणि विकासचं वय पण काढू शकतो. पण त्याआधी आपण काय करूया, पुढचं गणित वाचून घेऊया. तर इथं बघा, अजयच्या वडिलांचे वय पंचवीस वर्ष अजयपेक्षा जास्त आहे. आता अजयचं वय काय आहे बघा, अजयचं वय कुठं लिहिलं होतं आपण, अजयचं वय किती होतं, तीन एक्स होतं, बरोबर. त्याच्यापेक्षा वडिलांचं वय कितीने जास्त आहे, तर पंचवीस वर्षांनी जास्त आहे. म्हणजेच तर बघा, अजयच्या वडिलांचे वय हे काय असणार आहे, अजयचे वय किती होते, तीन एक्स होते, त्यापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे, म्हणजे अजयच्या वडिलांचे वय तीन एक्स अधिक पंचवीस वर्ष झाले, बरोबर. आता आपल्याला काढायचं काय आहे, तर अजयच्या वडिलांचे आजचे वय किती हे आपल्याला काढायचंय. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, एक्स ची किंमत काढायला लागेल. आणि एक्स ची किंमत आपल्याला कशावरून निघेल, कारण इथं दुसरं कोणतंच स्टेटमेंट दिलेलं नाहीये. इथं मीनाचं आजचं वय अकरा एक्स अधिक बारा आहे, मीनाचं आजचं वय अठ्ठ्याहत्तर आहे, म्हणजे हे दोन्ही आपण एकत्र करू शकतो. म्हणून दिलेल्या अटीवरून काय असणार आहे, तर अकरा एक्स अधिक बारा बरोबर किती होते, अठ्ठ्याहत्तर. आता हे बारा होते ते काय इकडे गेल्यानंतर वजा होतील, म्हणजे विरुद्ध होत साईन होतं, म्हणजे तिथं अकरा एक्स बरोबर अठ्ठ्याहत्तर वजा बारा म्हणजेच किती झाले, अकरा एक्स बरोबर इथं राहिले सहा आणि इथं सहा, म्हणजेच एक्स बरोबर सहासष्ट भागिले अकरा, अकरानी भाग घालवला सहासष्टला तर अकरा सक्क सहासष्ट, म्हणून एक्स बरोबर किती आले आपले सहा. आणि आपल्याला उत्तर कोणाचं काढायचं आहे, तर अजयच्या वडिलांचं काढायचं आहे, म्हणून अजयच्या वडिलांचे वय बरोबर काय होतं, तीन एक्स अधिक पंचवीस होतं, म्हणजे तीन गुणिले एक्स ची किंमत किती आली होती आपली, सहा आली होती, म्हणून सहा अधिक पंचवीस, सायंत्रिक अठरा, अठरा अधिक पंचवीस म्हणजेच बघा आठ आणि पाच तेरा, हातच्याला एक आले म्हणजे त्रेचाळीस वर्ष, म्हणजेच त्यांचं जे वय असणार आहे ते किती असणार आहे, त्रेचाळीस वर्ष असणार आहे. म्हणजे हा जो सेकंड ऑप्शन आहे तो आपला काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. आणि आपण आजचं जी गणितं घेतोय ती गणितं एक्झामला यापूर्वी पूर्व परीक्षेला विचारली गेलेली एक्झाम्पल्स आहेत. चौथं गणित बघतोय आपण आणि चौथ्या गणितात आपल्याला काय सांगितलेले बघा, तीन वर्षांच्या अंतराने जन्मलेल्या पाच मुलांच्या वयांची बेरीज ही किती दिलेली आहे, पन्नास वर्ष. म्हणजे पहिल्यांदा जे दिलेले आहे ते लिहून घ्या. पाच मुलांच्या वयांची बेरीज, पाच मुलांच्या वयांची बेरीज किती दिलेली आहे तर पन्नास वर्षे. ठीक आहे. आता दुसरं काय सांगितलेलं आहे बघा, तीन वर्षाच्या अंतराने जन्मलेले मुलांची बेरीज, बरोबर. आता तीन वर्ष म्हणजे तीन वर्षांचं अंतर म्हणजे प्रत्येक मुलात काय असलं असलं पाहिजे तर तीन वर्षाचं अंतर असलं पाहिजे. म्हणजे समजा पहिले मूल, मुलाचे वय किंवा लहान मुलाचे वय घेतला तरीही चालेल, तर काय असणार आहे, एक्स कन्सिडर केलं तर पाच मुलांचे वय काय असणार आहेत, म्हणून पाच मुलांची वय तर काय असणार आहेत बघा, पहिलं असणार आहे एक्स, दुसरं असणार आहे एक्स अधिक तीन, तिसरं असणार आहे एक्स अधिक सहा, प्रत्येक ह्याच्यात तीन तीनचा फरक म्हणजे तीन आणि तीन सहा, नंतरचा असणार आहे एक्स अधिक नऊ आणि नंतरचा असणार आहे एक दोन तीन चार झालेले आहेत आणि अजून एक पाहिजे, नऊ आणि तीन किती होतात तर बारा, म्हणजे ही काय आहेत आपली पाच मुलं आहेत. ठीक आहे, पण त्यांची पहिली कंडिशन काय आहे तर पाच मुलांच्या वयांची बेरीज पन्नास वर्ष आहे म्हणून दिलेली अट काय असणार आहे बघा, पहिलं एक्स अधिक एक्स अधिक तीन अधिक एक्स अधिक किती असणार आहे सहा अधिक एक्स अधिक नऊ अधिक एक्स अधिक बारा आणि बरोबर काय होतं आपलं पन्नास वर्ष, बरोबर. आता इथे बघा एक्स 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 सेपरेट आहे, त्यामुळे किती वेळा आलेले एक दोन तीन चार पाच वेळा आलेले, म्हणजे याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो पाच एक्स लिहू शकतो. त्याच पद्धतीनं बघा तीन सहा नऊ आणि बारा या सगळ्यांची बेरीज केली. आता बघा सहा तीन नऊ होतात, नऊ नऊ अठरा होतात आणि अठरा अधिक बारा म्हणजेच किती झाले तर तीस झाले आणि बरोबर किती होते तर पन्नास होते. आता हा तीस काय होता अधिक मध्ये होता म्हणजे बेरजेत होता, विरुद्ध साईडला गेला वजा झाला, म्हणजेच पाच एक्स बरोबर पन्नास वजा तीस म्हणून पाच एक्स बरोबर वीस झाले. आता पाच एक्स बरोबर वीस होते म्हणून एक्स बरोबर काय असणार आहे बघा, तर पाच हा काय होणार आहे भागाकारात जाणार आहे, म्हणून वीस भागिले पाच झाले आणि पाच चोक वीस म्हणून एक्स बरोबर किती असणार आहे चार असणार आहे. म्हणजे लहान जे मूल होतं त्या लहान मुलाचं वय किती असणार आहे तर चार वर्ष असणार आहे, म्हणजेच उत्तर जे असणार आहे ते सेकंड ऑप्शन करेक्ट असणार आहे. पुढचं जे गणित आहे ते खरंच खूप गुंतागुंतीचं दिलेलं आहे, पण गणित खूप सोपं आहे. मुलांचं काय होतं की गणित दिसताना मोठं दिसतं, थोडंसं कॉम्प्लिकेशन आले की मुलं गोंधळून जातात, पण ते गोंधळून न जाता गणित कसं सोडवायचं ते आपण बघूया. आता पहिल्या गणितात काय दिलेलं आहे बघा, तर एका कुटुंबातील जोडप्याला एक मुलगा आणि एक मुलगी आहे, म्हणजे एक नवरा बायको आहेत त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. पुढे काय सांगितलेलं आहे बघा, वडिलांचे वय त्याच्या मुलीच्या वयाच्या चारपट आहे. म्हणजे आपल्याला इथं कन्सिडर काय काय करायला पाहिजे तर मुलीचं वय एक्स घेतलं तर वडिलांचं वय काय असणार आहे आपलं, तर ते आपण लिहित लिहित जाऊया. बघा आपल्याला काय दिलेलं आहे, मुलीचे वय काय दिले तर एक्स दिले, तर वडिलांचे वय हे काय असणार आहे तर काय सांगितले त्यांनी चार पट आहे, म्हणजेच काय झालं चार एक्स मानू. ठीक आहे, आता पुढे काय सांगितले बघा, तर मुलाचे वय त्याच्या आईच्या वयाच्या एक तृतीयांश आहे. पण आता याआधी आपल्याला मुलाच्या आणि आईच्या वयाचा उल्लेख केलेला आहे का नाही, त्यामुळे ती अट थोडीशी बाजूला ठेवू. पुढे काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर पत्नी तिच्या पतीपेक्षा चार वर्षांनी लहान आहे. पत्नी म्हणजेच काय असणार आहे तर मुलांची आई, बरोबर आहे. म्हणजेच आईचे वय काय असणार आहे इथं, वय तिच्या पतीपेक्षा किती वर्षांनी लहान आहे तर चार वर्षांनी लहान आहे, म्हणजे तिथं असणार आहे चार एक्स वजा चार असणार आहे. ठीक आहे, आणि भाऊ तिच्या बहिणीपेक्षा चार वर्षांनी मोठा आहे, म्हणजेच भावाचे वय काय असणार आहे इथं, बहिणीचं वय काय होतं आपलं तर एक्स होतं, म्हणजेच भावाचं वय काय असणार आहे एक्स अधिक चार असणार आहे. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर आईचे वय किती. आता आईचे वय जर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागतील बघा, तर दिलेली अट आहे आपल्याला एक, काय अट आहे बघा, तर मुलाचे वय त्याच्या आईच्या वयाच्या एक तृतीयांश आहे. आता मुलाचे वय काय होते आपले एक्स अधिक चार होते. दिलेली कंडिशन काय आहे आपली, तर मुलाचे वय हे, मुलाचे वय काय आहे आपले तर एक्स अधिक चार हे काय आहे तर आईच्या वयाच्या एक तृतीयांश म्हणजे चार एक्स वजा चार आहे, बरोबर. आता हा तीन काय होता भागाकारात होता, तो इकडे आल्यानंतर गुणाकारात जाईल, म्हणजे तीन एक्स अधिक तीन चौक बारा बरोबर चार एक्स वजा चार. आता लाईक टर्म्स एकत्र केल्या म्हणजे हा वजा चार होता, इकडे आल्यानंतर काय होणार आहे अधिक चार होणार आहे, हे चार एक्स असेच राहतील, हे वजा तीन एक्स झाले आणि इथं बघा चारातनं तीन गेले एक्स राहिले, बारा आणि चार किती झाले सोळा झालेले. ठीक आहे, हे आलं आपलं एक्सची म्हणजे मुलीची किंमत, हे आलेले वर्ष वय वर्ष आलेले आहेत. आणि आपल्याला आता काय काढायचंय तर आईचं वय काढायचंय, म्हणजेच आईचं वय काय असणार आहे चार एक्स वजा चार म्हणजेच चार गुणिले सोळा वजा चार, सोळा चौक चौसष्ट वजा चार म्हणजेच किती आलेले साठ वर्षे. म्हणजे त्याचं जे उत्तर असणार, याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे आपलं साठ वर्ष. हा ऑप्शन काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.